नमस्कार मंडळी, मी वैशाली. माझ्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आर्यनला हंबा म्हणजे गाय भरपूर आवडते त्याला गाय. आणि दररोज सकाळी आमच्या समोर ना गाय येते, तो दररोज त्याला ना खाऊ घालतोय, भाकरी घालतो किंवा चपाती घालतोय, बिस्किट घालतो, काय पण असलेलं ना दररोज घालतोय. आणि गाय ना दररोज येते. ती क्लिप मी आता ह्याच्यानंतर लावते, तुम्ही बघा किती काय माहिती दररोज येते ती आमच्या इथं गाय. गायचं आणि आर्यनचं खूप कनेक्शन आहे. छोटी छोटी मस्ती करतोय. आर्य फिरू नको तसा, इकडे फिरू नको बाबा. त्याच्या ना दिवस जातोय आमचा आर्यनच्या ह्याच्यामध्ये, थोडी घरची कामं, थोडं हे, त्याच्यामध्ये दिवस जातो. बाबा इकडे शुनू, शुनू ये इकडं बघा कसं खेळतोय बघा तो. अ काना बघायला हंबा पण आले त्याला, हंबानं भरपूर. समोर आज पण गाय आली ना, तो भाकरी द्यायला आलेला आहे आर्यन. शंभो कर यो. हा शंभो देवा, आर्यनला सुखात ठेवा. ह्याच्यामध्ये ना मी चिरलेला कॅबेज घालते. हा किसून घेतलेला आहे कॅबेज, हा बघा किसून घेतला म्हणजे बरं होतंय म्हणून. त्याच्यामध्ये दोन चमचे मी स्वीटकॉर्नचं पीठ घातले, चार चमचा मैदा आणि एक तुम्हाला सिक्रेट सांगते मी, त्याच्यामध्ये ना एक चमचा हे रवा, त्याच्यामध्ये थोडीशी हळदी आणि थोडंसं लाल तिखट, पिंच फक्त सोडा खाण्याचा. हे बघा आता तेल ना गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आता मी नाही बघा छोटे छोटे असे आता बॉल्स बनवते. छोटे छोटे ना आता मी बॉल्स बनवते आणि फ्राय करायला सोडते. नंतर त्यांना असा लो टू मीडियम फ्लेम करून ना असे थोडे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्यांना तळून घ्यायचं. ओ सोनू काय काय हे बघा, हे बघा असे लो टू फ्लेम करून ना असे गोल्डन तळून घ्यायचे. हे बघा असे करून असे करून ना मी सगळे तळून घेते व्यवस्थित. केचप.
अशी मी केली. मग नंतर त्याच्यावरती कोबीज घातला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.